पाचव्या दिवशीसुद्धा युवा प्रशिक्षणार्थी रस्त्यावरच तुकाराम महाराज यांची प्रकृती खालावली डॉक्टरांचा ॲडमिट होण्याचा सल्ला सांगलीमध्ये गेल्या पाच दिवसांपासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे बेमुदत आंदोलन सुरू आहे तुकाराम बाबा महाराजांकडून अन्नत्याग करत पाचव्या दिवशी उपोषण सुरू आहे मानधनावर कामावर घ्या यासह विविध मागण्यांसाठी तुकाराम महाराज यांनी गेल्या पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे या पाचव्या दिवशी तुकाराम महाराज यांची प्रकृती बिघडलेली असून साखरेची पातळी ढासळी आहे त्यांना ॲडमिट होण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे मात्र आंदोलन सुरूच राहणार असल्याचं महाराजकडून सांगण्यात येते माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब एकना उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब यांना तात्काळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जी योजना आणली होती लडकाव योजना ती योजना जी आहे त्या अनुषंगाने आमच्या दोनच मागण्या आहेत की ह्या मुलांना अकरा महिन्यानंतर पुढं काय अकरा ने नेमकं करायचं काय आणि तो विषय छत्तीस जिल्ह्यातले पदाधिकारी इथं पाच दिवस झालं माझ्या सात दिवस झालं माझ्या सोबत आहेत नदीवरती होतो आम्ही नदीवर आम्हाला प्रमाण दिलं नाही पुन्हा आम्ही टेशन चौकामध्ये आलो आहे उन्हामध्ये पावसामध्ये पोरं बसून आहेत आणि मी स्वतः माझी माझी बोलण्याची पण मनस्थिती नाही सध्याची परंतु माझी सरकारला एकच विनंती आहे की काही करा कुठलेही कसंही करा या मुलांना प्रमाण नका करू पण आहे त्या ठिकाणी रोजगार कायमचा उपलब्ध करून द्या म्हणजे त्यांना काही तुम्हाला काहीतरी चुकीची मेसेज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना पोचले असतील पण हे जे मुलं काम करतात खरोखर कर महाराष्ट्रामध्ये या कामाची गरज आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे लोक जिथं काम करतात त्या ठिकाणी लागणारे जर मुलं आहेत तर माझी विनंती आहे की जिथं काम करणार आहे त्या मुलांना जर कामाची आवश्यकता असेल आणि तिथं जर तुम्ही सरकार तर गांभीर्य विचार करत नसेल तर यावरती एक विचार करणार कारण सरकारने सांगितलं होतं की दहा लाख लोकांना तुम्ही रोजगार देणार होता माझं सरकारनं विनंती आहे की तुम्ही जो मेसेज दिला होता त्यावर अशा ठेवून मुलाने काम केले अनेक ठिकाणी मुलं काम करत होते ते काम सोडून हे काम करायला लागले आहेत आता पुरतं मुलांना तुम्ही आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या अकरा महिन्यांनी पुढे नेमकं काय करायचं जो तुम्ही कागद देणार आहे त्या कागदामध्ये असा काही दम नाही आहे तो कागद कुठेही ग्राहक धरला जाणार नाही असं सांगितलं जातं आहे आणि मग समजा मग या मुलांना नेमकं करायचं काय माझी विनंती आहे की सरकार माझ्याबाबतला आमच्या दोनच मागण्या आम्हाला पगार वाढ पण नको आम्हाला पगार वाढ पण नको वेतन वाढ नको आम्हाला अकरा मेनंतर आहे त्या ठिकाणी रोजगार ते उपलब्ध करून द्यावा आणि आमचा अकराम्यानंतर पुढं काय या दोन प्रश्न आहेत थोड्या विषयावरती आमचा रिपोर्ट एस मराठी